स्वर्गीय विठाबाई भिसे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त शैक्षणिक साहित्य वाटप. सिन्नर तालुक्यातील मोहो येथील विठाबाई रामकृष्ण भिसे यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मोहो गावचे सरपंच प्रदीप साळवे, ग्रामपंचायत सदस्य बेबीताई भिसे, माजी सरपंच सुदाम बोडके, भाईदास चव्हाण, शशिकांत अमृतकर, दत्तात्रय भिसे, प्रदीप शिंदे, संदीप गीते, निलेश डोंगरे, संजय भिसे, श्रीमती प्रतीक्षा हंडोरे, श्रीमती अर्चना साबळे आदी मान्यवर उपस्थित होते. भिसे कुटुंबियांकडून आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. पुण्यस्मरणाच्या निमित्ताने इतर धार्मिक व आवाजवी खर्चाला फाटा देऊन शालेय मुलांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, त्यामुळे शिक्षण घेतलेच पाहिजे अशी शिकवण नेहमीच स्वर्गीय विठाबाई रामकृष्ण भिसे या देत असत, अशी आठवण यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. KVR news प्रतिनिधी रवी चव्हाण, मोहोदरी, सिन्नर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.